चंद्राबाबू होणार चौथ्यांदा आंध्रचे मुख्यमंत्री. विजयवाडा येथे बुधवारी शपथविधी सोहळा. काँग्रेस आणि उद्धव यांच्यात बिनसले. ठाकरेंशी परस्पर उमेदवार घोषणा काँग्रेसला नापसंत. आईच्या पराभवानंतर मुलगा मैदानात. पार्थ पवार राष्ट्रवादीकडून राज्यसभेवर. राहुल गांधींचं ऐकावं ते नवलच, प्रियंका विरोधात मोदी हारतील. बीडचे बाप्पा अजित पवारांच्या संपर्कात, राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांचे संकेत. अमित शहा भटकते आत्मे शांत करतात, मुनगंटीवार यांचा शरद पवारांना टोला. संजय राऊत सुपारी बाजच, आमदार प्रवीण दरेकरांनी हाणला टोला. सुनेने दिली सासऱ्याच्या हत्येची सुपारी, सुनेसह सहा जणांना अटक.